बारामती गोळीबार प्रकरणी बारामतीमध्ये गोळीबार झाला होता. या गोळीबारात रणजित निंबाळकर यांचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. शर्यतीच्या बैल खरेदी विक्रीतून हा गोळीबार झाला होता आणि या संदर्भातील बातमी समोर आहे. बारामती गोळीबार प्रकरणी ज्यांच्यावर गोळीबार झाला होता त्यांचा मृत्यू झालाय. रणजित निंबाळकर यांचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय.
थोडी सरांची आणि त्यांची थोडी बातचीत झाली. त्याच्यानंतर त्यांनी त्यांचे भाऊ गौरव शहाजी काकडे त्यांना बोलवून किंवा आणखीन त्यांच्यासोबत चार चार जणांना बोलवून त्यांनी आमच्यावरती म्हणजे सरांवरती हल्ला केला. त्यात त्यांनी गोळी सरांवरती गोळी गोळी घातली सरांवरती. तर माझी सर्व पोलीस पोलीस स्टेशनमध्ये सर्व पोलिसांना नम्र विनंती आहे की तुम्ही आम्हाला न्याय मिळवून द्यावा. D Y S P, S P, Ajit दादा आणि का असतील त्यांनी आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, याच्यासाठी थोडं लक्ष दिलं पाहिजे.
अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी नवनाथ बोरकर आपल्या सोबत जोडलेत. नवनाथ, बारामतीमध्ये निंबाळकर यांच्यावर गोळीबार झाला होता आणि त्यांचा आता मृत्यू झालाय.
नक्कीच जगदीश, गुरुवारी रात्री बारामती तालुक्यातील निंबूत या ठिकाणी बैलगाडा शर्यतीच्या बैलाचा व्यवहार जो आहे तो निंबाळकर आणि काकडे कुटुंबियामध्ये झाले होता आणि त्या बैलाच्या व्यवहारामध्ये काही पैसे हे काकडे कुटुंबियाकडे राहिले होते. तेच पैसे घेण्यासाठी रणजित निंबाळकर हे काकडे कुटुंबियाच्या घरी गेलेले होते आणि त्यांनी पैसे घेण्यासाठी बोलावलेलं होतं. त्यामुळे रणजित निंबाळकरांचं कुटुंब हे काकडे कुटुंबियाच्या घरी गेले होतं. त्यामुळे त्या त्या ठिकाणी व्यवहारातून त्यांचा वाद झालेला होता आणि त्या वादाच्या दरम्यानच गौतम काकडे, गौरव काकडे यांनी रणजित निंबाळकर यांच्यावरती बंदुकीतून गोळीबार केलेला होता आणि यामध्ये रणजित निंबाळकर जे आहेत ते गंभीर जखमी झालेले होते.
जी
यामुळे त्यांना उपचारासाठी बारामतीमध्ये सुरुवातीला हलवण्यात आलं होतं. मात्र गंभीर परिस्थिती असल्यामुळे त्यांना पुणे येथील रुबी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. मात्र रात्री त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झालेला आहे. यामुळे बारामती बैलगाडा शर्यतीच्या शौकीनांना मोठा धक्का बसलेला आहे.
जी
यामुळे आता या रणजित निंबाळकर यांच्या पत्नी ज्या आहेत त्यांनी आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, त्या कुटुंबियावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी मागणी देखील आता रणजित निंबाळकर यांच्या पत्नीने केलेली आहे. जगदीश.
धन्यवाद नवनाथ दिलेल्या या माहितीबद्दल.